नाही शांताबाई, यावर्षी म्हटलं तुम्हाला मेथी चांगली झाली बरं का. हां, मागच्या वर्षापेक्षा आहे ना यावर्षी मेथी मस्त आहे आणि योग्य भाव पण भेटेल वाटतं. ते आपले हे आहे ना दुर्गाताई, दुर्गाताई त्यांच्या शेतात पण आहे ना म्हणे मेथी लावली होती, त्यांना तर चांगली बीन आता 20 रुपये जुडी झाली म्हणे मार्केटमध्ये. हां, तुमचं उलट चांगलं झालं. मी म्हटलं आता ना तुम्हाला लवकर काढून घ्या, फायदा झाला म्हटलं तुम्हाला. बघा आता तुम्हाला पण 20 रुपये जुडी भेटेल. हो भैया, तुझं सगळं खरं आहे, मेथी पण चांगली आहे, मार्केटला आता भाव पण चांगला म्हणते तू, पण मग आता आपलं नशीबच फुटकं आहे, त्याला काय करावं. हां, आता मागच्या वर्षी पण पाहिली ना तू, मागच्या वर्षी पण मेथी चांगलीच होती आपली, भाव त्याला भेटला नाही, तो मेन प्रश्न आहे ना. असं आता आपण काय मार कष्टाने कमवतो, कष्ट करून सगळं पिकवतो वगैरे, पण भाव आपण नाही ठरवत ना, तोच तर मोठा प्रॉब्लेम आहे. मग मार्केटमध्ये गेल्यावर भाव ठरतो, अशी गोष्ट आहे ना. आता बस मुलक ती परवाची गोष्ट सांगते तू, 20 रुपये जुडी आणि 30 रुपये जुडी होती, पण मार्केटमध्ये आता मेथीची आवक वाढली का मग हे होतं ना मग. हां, भाव जर कमी होऊन जातो मग, असं डेसर जर पडली तर. हो तेवढा आहे म्हणा, ते पण खरं आहे, पण एवढा पण कमी नाही भेटणार बरं का. हां शांताबाई, एवढा पण नाही कमी भेटणार म्हणतं, मला मग चांगलं माहिती आहे. 20 रुपयाची जुडी नाही नाही करत कितीला जाईल, 10 रुपये 12 रुपये तरी जाईल की नाही. मग मग परवडून जाते. आणि मेथीचं कसं आहे, 3 महिने 4 महिन्याचं पीक असतं, पेटून जातं ना, तेवढ्यात दोन पैसे गरीबाला येऊन जातात आपले. मग आणि त्यात वरून याला ना खत ना पाणी ना पुणे काय दिलं आपण, तुम्ही सांगा बरं. मी तुमच्या शेतात पहिल्यापासून येऊ राहिले, पाही राहिली मी. मग अहो बाई कांता, सगळं खरं आहे तुझं बरं का. तू म्हणते ना 20 रुपये आणि 12 रुपये जुडी, ही जोडी कोण घेतं? हां, व्यापारी विकत्या म्हणते ही जोडी, व्यापारी आपल्याकडनं या दामाला थोडी घेत्यात. मग असं व्यापारी नाही घेत भया आपल्याला, त्या व्यापाऱ्याकडे जर दिली ना तो 5 रुपये ना 8 रुपये जुडी मागतो. मग तुला काय ठाऊक गड्या, तू पण इथे इथेच बसून बसून सगळ्या गोष्टी सांगत राहते. हां, तुला नाही माहिती, मी गेली आहे मागच्या वेळेस, मला माहिती आहे सगळं तिथं काय चालतं काय नाही, ते आडत नाही दडत सगळं बिन सगळं कापलं जातं म्हटलं, काय सांगू तुला. मी काय म्हणते मग शांताबाई, तुम्हाला सगळं माहिती आहे तिथल्या गोष्टी वगैरे, मग असं का करत नाही मग तुम्ही की तुम्ही स्वतः जाऊन का विकत नाही बरं? हां, स्वतः जाऊन विकायला पाहिजे ना मग. आपलंच चुकतं, आपल्या शेतकऱ्याचंच चुकतं ना, आपलं शेतकरी स्वतः जाऊन विकत नाही काही नाही, मग कसं काय तुमचा मालाला भाव भेटेल मग? एक दिवस द्या की. हां, आता समजून घ्या, तुम्ही जर तिथं जाऊन विकला तर दोन पैसे तुमचे फायदा होतील ना. हो ते खरं आहे, पण पण आपला टाईम कोणाकडे आहे बरं सांग बरं. आता एक दिवस तिकडे मोडून दिला, हां, आणि बाकीचं कामं कोण करायचं मग, शेतीचं हे बाकीची कामं कोणी करायची, तू सांग बरं मला. शांताबाई मला सांगा, जर तुमच्या 100 जोड्या आहेत, 100 जोड्यांमागे जर तुम्हाला 8 रुपये कमायला भेटले तर झाले ना तुमचे 800 रुपये, मजुरी निघून गेली ना मग तुमची. मग माझं समजा एक दिवस तुम्ही शेतात काम नाही केलं, मग शेतात तुम्ही एक दिवस इकडे देऊ राहिले आणि तिकडे तुमचे 800 रुपये वाया जात आहेत, त्याचं काय? त्याचं नाही पडलेलं तुम्हाला, आणि तुम्हाला एक दिवसाचे पडले. हां, आणि मला नाही वाटत बुवा तुमच्या 100 जोड्या जो विकायला एक पूर्ण दिवस लागून जाईल असं. हां, मग अण्णांनी म्हणजे इकडं जर अण्णा बसले एका साईडला, एका साईडला तुम्ही बसले, मग 50-50 जोड्या घेऊन तेव्हाच विकले जाल. आणि बाजारापेक्षा 1 रुपये कमी ठेवा ना तुम्ही, का विकले जाणार नाही बरं? या मनाच्या गोष्टी बुवा, तुम्हाला काय वाटतं ते मग मनाच्या गोष्टी या सगळ्या.
असं कर ना भैया, मग तू एक काम कर, तू 50 जुळ्या ठेवून घे, 50 जुळ्या मी ठेवते आणि जाऊ बरं बाजारात विकून बरोबर. हां, कसल्या गप्पा चालू राहिल्या? हां, अरे आवरा पटपट, उद्या घेऊन जायची मेथी आपल्याला. सगळ्या जुड्या बांधून मोकळ्या व्हायला पाहिजे बरं का. मग तिकडे बाया त्या आता अजून बी मेथी उपटतायत, पटापट आवरा. त्या बायांच्या मेथी उपटून होऊन गेल्या सगळ्या, गाजोड इकडे येऊ राहिले आता, आणि तुम्ही काय गप्पा मारत असले? हो शांताराम भाऊ, काही नाही, मी अक्कांना सांगत होते की मार्केटमध्ये भाव चांगला भेटलाय मेथीला, पण म्हटलं व्यापाऱ्याला विकण्यापेक्षा आपण स्वतः विकू ना मेथी या वर्षी, मग स्वतः बसून विकू असं मी सांगत होते त्यांना. व्यापाऱ्याला कशाला देत बसायचं एवढा माल, एवढा सुपर माल आहे आपला सगळा, मग आपण विकायचं त्यात का लाजायचं बरं? आपण जर पिकवतो तर विकायची काय लाज ठेवायची? हां, दोन पैसे आपल्याला सुटून जातील म्हटलं, असं सांगत होते मी शांत अक्काला. पण काय काय वाटतं तुम्हाला? हा नाही आहे ती गोष्ट खरी आहे बा, हो मला बी पटतं ते, पण कसं आहे माहिती आहे का? हां कांता, तिथं असं आहे, तिथं आपण बसायला बी गेलो तरी व्यापारी आपल्याला विकू देणार नाही, अशी गंमत आहे. हां, तिथं त्यांची युनियन आहे ना, युनियन असल्यामुळे मग ते कसं आहे, ते शेतकऱ्याला बसू देत नाही. हां, शेतकऱ्याकडनं माल घेऊन टाकतात ते, शेतकऱ्याला बसू देत नाही ते, असं आहे त्यांचं. हां. <laughs> बेकार माणसं आहे ते, म्हणून मग शेतकरी बसत नाही, नाही तर काय बसायला काय उलट चांगलं आहे की मग. हां, आणि ते आवाजा सव्वा भावात विकता माहिती का तिकडं, आपण दोन पैसे कमी दिले तर सगळे गिऱ्हाईक आपल्याकडे येऊन जातील, पण मग ते बसू देत नाही ना, हा मेन प्रॉब्लेम आहे. असं आहे का? कसे बसू देत नाही बरं? चला तुम्ही चला, फक्त यावेळेस आपण खरंच होऊनच जाऊन द्या. हां चला, मी पण येते तुमच्याबरोबर, बघू बरं कसे बसू देत नाही. हो ना, म्हणजे कृषी बाजार समितीमध्ये शेतकऱ्याला बसू देत नाही येत, अवघडच आहे बाया खरंच की. मग जाऊ आपण यावर्षी खरंच बघू बरं काय म्हणतात काय नाही, बघूनच घेऊ. चला चला तुम्ही फक्त, मी पण बसते एका तीन कोपऱ्यात, तीन जण बसू, या जुड्या बी वाटून घेऊ, पटकन पण विकल्या जातील आणि बघू बरं कसं काय करतात ते. चला असं म्हणतात, चला मग घ्या पटापटा आवरा, गासोड बांधा, उद्या चला जाऊ आपण पहाटेच्या मार्केटला आणि बसू तिथं, पटकन विकली जाईल तर चांगली गोष्ट आहे, आणि बाकी बघू मग पुढं काय होतं काय नाही. चला चला शांताराम अण्णा, झालं का आता? हे बघा सगळ्यांचे गाठोडे ठेवले गेले, आता तुम्हीच राहिले होते शेवटी. आता चला बरं पटपट आवरा आणि निघा. चला आता गाडी काढतोय मी. हां तुम्ही पण येत आहे का? का मी जीवगण येऊ? बोला. हो हो, झालं झालं, आणि मी पण येतोय सोबत. आणि 2 मिनटं थांब, ते कांता आणि आमची शांता पण येऊ राहिली थोडं. हो थांब बरं बरं थोडं 5 मिनटं, आता एवढा वेळ थांबला, 5 मिनटं नाही थांबू शकत का? थांब थांब 5 मिनटं थांब, शांताला आणि कांताला येऊ राहिले ते रस्त्यातच आहे. हां त्यांच्या डोक्यावर पण एक एक कासोडे येऊ राहिले ते, थांब. आणि ते ते कशाला येऊ राहिले? अच्छा अच्छा, धुळ्याला बाजार करायचा असेल, बरोबर आहे. ठीक आहे चला या, त्यांना पण म्हणा भांग बसावं लागेल बरं का. हां आपलं तुम्हाला माहिती आहे पुढं आपण एकच माणूस बसवतो. हां आणि तू पण कसं आहे आपलं माणसं आहे म्हणून तुम्हाला घेऊन जातो सोबत, नाही तर अख्ख्या गावाचं मी भाजीपाला घेऊन जातो. हां पण तुम्हाला काय राव भरोसाच नाही आपल्यावर काय, मग तुमच्याकडनं काय आपण पैसे काढणार आहे का बरं? हां अख्खा गाव माझ्यावर भरोसा ठेवून माझ्याकडे भाजीपाला देऊन जातो, पण शांताराम म्हणजे असं आहे ना की बा बा बा, कोणावरच विश्वास नाही शांतारामाला, खरंच की. हा, कोणावर भरोसा तरी ठेवत जा शांताराम. मग चला जाऊ द्या, बोलवा त्यांना. हो, त्यांना म्हणा तुम्ही पटकन चला, म्हणजे तुम्हाला काय बाजार बिजार करायचा असेल तेवढाच उशीर होईल परत. <laughs> मग पहिले जे ते बायांची फजिती राहते नाही का, मग पटकन आवरायचं राहतं. पण एखादी साडी वगैरेच्या दुकानात घुसली का मग कशाला निघतात लवकर, असं तेवढं पटकन ते आपल्याच गाडी नेऊन जातील. मग बोलवा त्यांना पटकन. अरे हो बाबा, येताच ते. आणि ते काय साड्या घ्यायला चालले नाही बाबा, हां, ते पण येऊन राहिले बाजार समितीमध्ये. बाजार समितीमध्ये? अरे बाजार समितीमध्ये बायांचं काही काम आहे म्हटलं. हां, <laughs> काय शांताराम तुम्ही बी बायांना घेऊन येता, काही नाही काही नाही. आता घासोडं काय मी उचलू ठेवू लागलं नसतं का तुम्हाला? आता बायांना घेऊन घेतलं तर तुम्ही. अरे नाही बाबा, तसं काही नाही आहे, तू चल, मी बोलवतो त्यांना. ते काही नाही, त्यांचं वेगळं काम आहे. हां, येतील ते. हां, तू चल, गाडी फिरव बरं पटकन. असं पण आपल्या घरावरनं जाणार आहे ना गाडी, मग तिकडनं त्यांना घेतो. चल, रस्त्यात त्यांना फोन लावतो. बरं बुवा, आम्हाला काय करायचं आहे तुम्हाला, चला. हे बघा, आता ही आली बाजार समिती. बरं, हां, आता इथं आपण एक काम करू, एक गासोडे घेऊन तिकडं जाऊ आणि तिथं जिथं जागा बसेल तिथं सगळ्यांनी एकत्र बसू, वेगवेगळ्या ठिकाणी बसू नका. हां, समजलं का? नाही अण्णा, पिन मी काय म्हणते, आपण जर तीन वेगवेगळ्या ठिकाणी बसलो ना तर मग आपली लवकर लवकर मेथी विकली जाईल. तुम्ही कसं समजत नाही? मी तुम्हाला घरी सांगितलं होतं ना, मग तीन वेगवेगळ्या ठिकाणी बसायचं आणि तीन वेगवेगळ्या ठिकाणी जर बसलो तर मग तिकडची तिकडची सगळी गिऱ्हाईक येतील ना, पटकन विकले जाईल, आपण पटकन फ्री होऊ. समजत कसं नाही बरं तुम्हाला हे? हां, तू ऐकत जाय माझं, मी जे म्हणतोय ना ते ऐकत जा बरं तुम्ही. मग तुमच्या तुमच्या मनाचं नका लावून धरत जा. मी सांगितलं ना एका ठिकाणी बसायचं तर एका ठिकाणीच बसून आपण सगळं विकू. हं, समजलं का? नाही, मी काय म्हणते, शांता सांगते ती बरोबर आहे. आपण जर वेगवेगळ्या ठिकाणी बसलो तर लवकर विकले जाईल, लवकर आपली कामं बी आपटतील. मग आपण काही व्यापाऱ्यांसारखं इथंच थोडी पडून राहणार आहे बरं. आता त्यांचं काय, त्यांचं कामच आहे ते, आपल्या शेतीची कामं शेतीकडे बी बघावं लागेल. हां, मग असं अजून परत मग राहिले एवढशे तेवढशेला काय अजून परत येणार आहे का तुम्ही? हां, त्यामुळे शांता म्हणते तसं करा की बसू ना आपण तीन वेगवेगळ्या ठिकाणी, काय हरकत आहे? अगं शांता, तुमचं सगळं खरं आहे, पण मी तुम्हाला आधीच बोललो नव्हतो का, इथं व्यापारी शेतकऱ्यांना बसू देत नाही. मग पण तरी पण तुम्ही ऐकत नाही. आणि बघ, वेगवेगळ्या ठिकाणी जर बसलो तर आपण तिघं वेगवेगळ्या ठिकाणी असू, प्रत्येक ठिकाणी व्यापारी येतील तर आपल्याला कसं ठाऊक असेल? आणि तिथे एकटे पडणार नाही का तुम्ही? तुम्ही बाई माणूस वरून, मग तुम्ही काय बोलणार त्यांना? त्याच्यापेक्षा आपण सगळे एकाच ठिकाणी राहिल्यावर, आपण तिघं एकाच ठिकाणी राहू ना, तर त्यावेळी आपल्याला बोलता पण येईल. असं सोबत राहिल्यावर काय फरक पडते तुम्हाला? पुढचं पुढं बघू ना, लागल्यास पुढच्या वर्षी येऊ तेव्हा बघू. पण यावेळेस काय होतं काय नाही होते तर आपल्याला आधी कळू दे नेमकं काय आहे काय नाही. मग म्हणून मी सांगते तुम्हाला, सोबतच राहू आपण, सोबतच विकू. आणि काही नाही, इथं खूप गर्दी येते माहिती आहे का तुम्हाला? हां, तुम्हाला वाटते तर काय अर्धा तासात, अर्धा तास पण लागणार नाही आपल्याला, एवढा भारी माल आहे आपला. तुम्ही नका टेन्शन घेऊ, चला तिथं बसू पण सगळे सोबतच राहू. आणि किती जाईन जाऊन अर्धा दिवस जाईल, किती जाईल बरं? मग अर्ध्या दिवसाच्या वर जात नाही. तुम्ही ऐका माझं, चला घ्या. बरं भैया, चला चला, तुम्ही म्हणशाल तसं म्हटलं. चल ग भैया कांता, घे चल का थोडं घे आणि चल बसू एका ठिकाणी बसू, चला.
चला चला, मेथी घ्या मेथी, 15ला एक 30ला जुडी, 15ला एक 30ला जुडी. चला ताजी मेथी, गावरान मेथी घ्या घ्या घ्या. चला दादा, घेता का? बघा, मी सांगत होते पुढे चला पुढे चला, इथं 15 रुपयाला एक मेथीची जुडी भेटते म्हटलं, तिकडे 20 रुपयाला घेऊन आले. काय खरं आहे का तुमचं मग? आणि बघा किती मस्त ताजी तवतव आणि मेथी भेटते. काय खरं नाही बाबा तुमचं बी खरंच. एवढी टवटवीत भाजी आणि तिकडं सपार सडलेली पडलेली भाजी घेऊन आले तुम्ही बी, काय खरं नाही. तुम्ही ना तुम्हाला घाईच असते. बघा किती मस्त भाजी पाहिली का? आणि काय तुम्ही पण, म्हणून मी सांगत होते 2 मिनटं थांबा, पहिले मार्केट फिरून येऊ, पण नाही ऐकतच नाही.
हा जाऊ दे आता, घेतली गेली ना आपली, काय उगाच. मग चल आता, चल पुढे चल.
चला मेथी घ्या मेथी, ताजी भाजी ताजी मेथी, 15ला एक 30ला जुडी. चला मेथी घ्या मेथी, मेथीची भाजी द्या द्या, आवाज द्या, असाच आवाज द्यायचा. हा, मग सगळे गिऱ्हाईक आपल्याकडे यायला पाहिजे. द्या बरं आवाज दे ग, दे का आवाज दे. चला मेथी घ्या, मेथीची जुडी, 15ला एक 30ला दोन. चला मेथीची भाजी घ्या, मेथीची जुडी. अरे वा, मेथीची भाजी चांगली दिसते. हो ताई, कशी दिली म्हटलं मेथीची जुडी? हा ताई, घ्या ना घ्या, ताजी ताजी मेथी बरं का. हां, 15ला एक 30ला जुडी, मार्केटपेक्षा 5 रुपये कमी बरं का आपल्याकडे. घ्या घ्या घ्या, 15ला एक 30ला जुडी. कालच उपटली, घ्या घ्या, ताजी ताजी टवटवीत मेथी घ्या.
आयला हा कोण आहे रे आणि याला कसं काय भेटले एवढे स्वस्त्यात मेथीची जोडी? मला तेच समजत नाही. कोणता शेतकरी देऊन गेला याला? हा, विचारावं लागेल बरं काय. ऐ मावशी, जा तिकडं तिकडं जा बरं, त्या व्यापाऱ्याकडनं घ्या. ये ये कोण नवीन व्यापारी बघतो बरं मी. हा, आणि कसं काय आला माझ्या परवानगी सोडून, कसं काय नाही काय काय बघतो बरं. वा वा, तिकडे चला चला.
हो दादा, म्हटलं तुम्ही आमचं गिऱ्हाईक का पडून राहिले? हां, आणि तुम्हाला घ्यायचे नसेल नका घ्या ना, पण आमचं गिऱ्हाईक कशाला इकडे तिकडे पाठवून राहिले? कोण आहे तुम्ही?
हो, हे मी तुम्हाला विचारायला पाहिजे आणि तुम्ही मला विचारताय होय? हां, मग हा, आमच्या इथं व्यापारी युनियनमध्ये तुमचं नाव पण नाही, काही नाही. क्रमांक काय म्हणतो तुमचा? हां, दुकान क्रमांक काय? इथं तुम्ही दुकान जे मांडलं आहे त्याचा क्रमांक काय तुम्हाला आणि कधी रजिस्ट्रेशन केलं तुम्ही इथं?
कसलं रजिस्ट्रेशन, कसलं काय मग? आता हे सरकार मान्य कृषी बाजार समिती, इथं कसलं रजिस्ट्रेशन करायची करायची? इथं तर सगळे शेतकरी आपला माल विकू शकता ना. मग आम्ही शेतकरी आहे आणि आम्ही आमचा घरचा माल विकू राहिले इथं.
अरे अरे, येडं का खोडं म्हटलं, <laughs> नवीन वाटतं तुम्ही. नाही नाही, नवीन नवीन. हां, अरे तुम्ही विकायला बसले तर आम्ही काय करायचं? आम्ही का उपाशी राहायचं? अरे तुमचं पिकवायचं काम बाबा, हे हे विकायच्या फंडीत पडू नका. चला, मी तुम्हाला दाखवतो एक व्यापारी, त्याच्याकडे द्या आणि जा इथून निघा म्हटलं तुम्ही, आवरा पटकन. हां, काय एवढं आहे कारण तुम्ही इथं बसते आणि घसा ओरडत बसताय. हां, जा जा जा, तो तिकडे व्यापारीला मी पाठवतो इकडं, त्याला त्याच्याकडे द्या ही मेथीची भाजी आणि तुम्ही जा. हं?
नाही नाही, आम्हीच विकणार इथं, आम्ही कोणाला काही मेथी विकणार नाही. हां, आम्ही स्वतः बसून इथं आमची भाजी विकणार आहे बस. आम्हाला काय कोणाला व्यापारीला विकायची नाही, सांगितलेलं बरं. तुम्ही जाऊ शकता.
लय शाणे आहे बरं का पोरगी. हा, काय म्हटलं? असं चालणार नाही. इथं शेतकऱ्याला माल विकताच येत नाही. आमचे व्यापारी युनियन सोडून कोणालाच माल विकता येत नाही इथं. तुम्हाला माहीत नाही का? हां, का बोलू माझी युनियन? हं? असं नाही ऐकणार तुम्ही, बोलावंच लागेल असं वाटतंय बरं का मला. हां, मी काय म्हणतो, तुम्ही इथं व्यापाऱ्यांना माल विका आणि जा इथं. प्रेमाची भाषा तुम्हाला समजत नाही का? हां, सांगितलेलं एकदाच कळत नाही का तुम्हाला? निघा इथून लवकर, लवकरात लवकर निघा. आणि एक तर वरून तुम्ही मस्तपैकी 15ची जोडी विकू राहिले. वा रे वा पट्ट्यांनो. हां, बाकीच्यांचं काय असं काय टाडा बसवायचं ठेवलं आहे का तुम्ही? हां, दुकानं बंद करायची का आम्हाला? मग इथलं सगळं मेंटेनन्स वगैरे आम्हाला द्यावा लागतो, तुम्हाला काय आहे तिथं? हां, चला चला, मी काय म्हणतो, तुम्ही इथून एक ते फुटा हो, नाही तर तुमची मेथीची भाजी बाहेर विका, बाजार समितीत आणू नका.
आम्ही जाणार नाही. एकदा सरळ सांगितलेल्या भाषेत तुम्हाला समजत नसेल तर आम्हाला पण दुसरी भाषा येते.
अच्छा, असं आहे का? मग ती दुसरी भाषासुद्धा मला ऐकायची तयारी आहे. हां, समजा कोणत्या भाषेत समजवता?